नमस्कार विद्यार्थिनी, मैत्रिणींनो आणि महिला संशोधकांनो, आज पुन्हा एक तुम्हा सर्वांसाठी व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आहे श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ मुंबई, म्हणजे ज्या विद्यापीठाला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये SNDT university म्हणून ओळखतो. ही जी युनिव्हर्सिटी आहे वुमन्स युनिव्हर्सिटी आहे. महिलांसाठी विविध कोर्सेसचं आयोजन या विद्यापीठामार्फत केलं जातं. आता आजचा जो व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे, जो व्हिडिओ आहे PhD entrance test 2024 संदर्भातला. ज्या विद्यार्थिनी किंवा महिला संशोधकांना PhD करायची आहे, संशोधन करायचं आहे किंवा समाजासाठी काहीतरी वेगळा विषय घेऊन समाजासाठी काम करायचं आहे, तर अशा महिला किंवा विद्यार्थिनींसाठी सुवर्ण संधी SNDT university Mumbai हे घेऊन आलेले आहे. जवळपास 477 जागांसाठी ही PhD entrance taste विद्यापीठातर्फे कंडक्ट केली जाणार आहे. आता ह्यामध्ये आपण सर्व जे डिटेल आहे, म्हणजे एलिजिबल कोण आहे, कोण अर्ज करू शकणार आहे, PhD entrance taste कशा पद्धतीने होणार आहे, ऑनलाईन होईल, ऑफलाईन होईल की अजून हायब्रिड मोडमध्ये होईल, सिलेबस काय असणार आहे, फीज कशी भरायची आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, डॉक्युमेंट कसं तुम्हाला अपलोड करायचे आहे किंवा काय काय डॉक्युमेंट लागणार आहे, तर ह्या सर्व विषयी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, PhD entrance test किंवा PhD admission दोन स्टेजमधून घेतलं जाणार आहे. पहिलं आहे PhD entrance taste, ज्याला आपण पेट परीक्षा या नावाने ओळखतो, आणि दुसरं आहे डायरेक्ट इंटरव्ह्यू, म्हणजे ज्या विद्यार्थिनी किंवा ज्या महिला संशोधक नेट, सेट, गेट किंवा MPhil qualify आहे, तर अशा विद्यार्थिनी किंवा महिला संशोधकांना डायरेक्ट ॲडमिशन मिळणार आहे इंटरव्ह्यू थ्रू. आता याच्यामध्ये ज्या इम्पॉर्टंट डेट्स SNDT women's युनिव्हर्सिटीने दिलेल्या आहेत त्या डेट्स पण तुम्ही नोट डाऊन करा. तर बघा, ऑनलाईन ॲप्लिकेशन जे सुरू झालेले आहे हे 5 ऑगस्ट 2024 पासून सुरू झालेले आहे. लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन ही 23 ऑगस्ट 2024 असणार आहे. ऑनलाईन PhD entrance test ही 15 सप्टेंबर 2024 रोजी कंडक्ट केली जाणार आहे आणि ज्याचा रिझल्ट जो आहे हा 18 सप्टेंबर 2024 रोजी डिक्लेअर केला जाईल. आता आपण एलिजिबिलिटी किंवा पात्रता काय लागणार आहे ह्या PhD entrance टेस्टसाठी ते आपण बघूया. तर बघा, ज्या विद्यार्थिनी किंवा ज्या महिला संशोधक मास्टर डिग्री कंप्लीट झालेलं आहे ज्यांचं आणि ज्या ओपन कॅटेगरीमधून असतील, तर अशा विद्यार्थिनी किंवा महिला संशोधकांना 55% मार्क्स हे मास्टर डिग्रीमध्ये असणं आवश्यक आहे.
दुसरे जे आहे, रिझर्व्ह कॅटेगरीतील विद्यार्थिनी किंवा महिला जर असतील तर अशा विद्यार्थिनी किंवा महिला संशोधकांना 50% मार्क्स असणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने विद्यापीठाने हेही सांगितलं आहे की ज्या महिला किंवा ज्या विद्यार्थिनी मास्टर डिग्रीच्या लास्ट इयरला असतील तर त्यासुद्धा अप्लाय करू शकणार आहे किंवा एलिजिबल आहे PhD entrance test form भरण्यासाठी. त्याच्यानंतर मेडिकल फील्डचे काही महिला किंवा विद्यार्थिनी असतील ज्यांचं MD किंवा ज्यांचं MS झालेलं आहे तर असे देखील अर्ज करू शकणार आहेत. मग त्या सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या अंतर्गत हे फॉर्म भरू शकणार आहे. आता प्रोफेशनल जे आहे कॉमर्समधलं CS आहे, CA आहे किंवा CWA आहे, तर ह्या क्षेत्रातील महिला किंवा विद्यार्थिनीसुद्धा एलिजिबल आहे, त्या फॉर्म भरू शकणार आहे. तर त्या कॉमर्स अँड मॅनेजमेंट फॅकल्टीमधून फॉर्म भरू शकणार आहे. आता एक्झामचा पॅटर्न काय आहे तेही बघूया. तर बघा, दोन पार्टमध्ये या परीक्षेचं आयोजन SNDT women's युनिव्हर्सिटीने केलेलं आहे, ज्याच्यामध्ये MCQ टाईपचे क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जाणार आहे. सेक्शन ए किंवा सेक्शन 1 जो आहे हा रिसर्च मेथडॉलॉजीवर अवलंबून आहे, ज्याच्यामध्ये 50 क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील आणि 50 मार्क्स त्याच्यासाठी असणार आहे. दुसरा पार्ट किंवा दुसरं सेक्शन जे असणार आहे हे सेक्शन आहे सब्जेक्ट स्पेसिफिक. याच्यामध्ये देखील तुम्हाला 50 क्वेश्चन विचारले जाणार आहे 50 मार्कांसाठी आणि प्रत्येक प्रश्नाला एक मार्क त्यांनी दिलेला आहे. याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम कुठेही देण्यात आलेली नाही, त्याच्यामुळे एक तो चांगला फायदा विद्यार्थिनी किंवा महिलांना होणार आहे. एक्झाम्शन बघूया की परीक्षेमध्ये सूट कोणाला आहे, तर ज्या महिला किंवा ज्या विद्यार्थिनी ज्यांचं नेट, सेट, गेट कंप्लीट झालेलं आहे, क्वालिफाय आहे किंवा ज्यांचं MPhil पूर्ण झालेलं आहे, तर अशांना या परीक्षेतून सूट दिली आहे, मात्र फॉर्म भरायचा आहे. आता 50 मार्क रिसर्च मेथडॉलॉजीला आणि 50 मार्क हे तुमच्या सब्जेक्ट स्पेसिफिकला, असं 100 मार्कांचं हे कॅल्क्युलेशन आहे. परंतु हे 100 मार्क कन्वर्ट केले जाणार आहे 70% आणि उरलेले 30% मार्क्स हे तुमच्या इंटरव्ह्यूला दिले जाणार आहे. त्या बेसवर तुमचा जो काही स्कोअर होईल त्या स्कोअरवर तुमचे म्हणजे PhDचं ॲडमिशन होणार आहे. याच्यामध्ये बघा, क्वालिफाय झाल्यानंतर म्हणजे PhD entrance test pass झाल्यानंतर तुम्हाला वेगळं कुठलंही सर्टिफिकेट इश्यू केलं जाणार नाही. म्हणजे जो काही रिझल्ट लागेल किंवा जी काही लिस्ट लागेल क्वालिफाय विद्यार्थिनींची, ही फायनल लिस्ट असणार आहे. आता बघा, ही जी परीक्षा आहे ही ऑनलाईन पद्धतीने प्रॉक्टर सिस्टीमने घेतली जाणार आहे, म्हणजे घरी बसून तुम्ही कुठूनही परीक्षा देऊ शकणार आहे. या परीक्षेसाठी म्हणजे पेपर 1 किंवा सेक्शन 1 किंवा पार्ट 1साठी 2 तासाचा टाईम त्यांनी दिलेला आहे. म्हणजे रिसर्च मेथडॉलॉजीला सकाळी 11 ते दुपारी 1, म्हणजे तो टायमिंग त्यांनी दिलेला आहे 11, 12, 1. त्याच्यानंतर जो सब्जेक्ट स्पेसिफिक आहे त्यासाठी 2 ते 4 असा 2 तासाचा कालावधी आहे. म्हणजे तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला कुठला तरी 1 तास मिळू शकणार आहे. पासिंग त्यांनी सांगितलेलं आहे की ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थिनी असतील तर त्यांना पासिंगसाठी 50% मार्क्स अर्न करणं गरजेचं आहे आणि ज्या विद्यार्थिनी किंवा महिला संशोधक रिझर्व कॅटेगरीतून बिलॉंग करत असतील तर त्यांना 45% मार्क्स आवश्यक आहे. आता फीज काय आहे तेही आपण बघूया. तर बघा, ओपन कॅटेगरीसाठी 500 रुपये ही ॲप्लिकेशन फी ठेवण्यात आलेली आहे आणि रिझर्व कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थिनी किंवा महिला संशोधक आहेत त्यांच्यासाठी 350 रुपये फी असणार आहे. सिमिलर ज्यांना एक्झाम्शन आहे त्यांच्यासाठी सुद्धा सेम फीज आहे. ओपन कॅटेगरीसाठी 500 रुपये आणि रिझर्व कॅटेगरीसाठी 350 रुपये. ही फीज देखील तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरायची आहे. याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही गाईडलाईन्स किंवा सूचना SNDT women's युनिव्हर्सिटीने दिलेल्या आहेत, तेही आपण बघूया. तर बघा, फॉर्म भरण्यापूर्वी तुम्हाला गाईडची जी काही वॅकन्सीज आहे सब्जेक्ट वाईज ती तुम्हाला चेक करायची आहे. डॉक्युमेंटमध्ये त्यांनी मास्टर डिग्री किंवा ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट हे तुम्हाला लागणार आहे, त्याची स्कॅन कॉपी. कॅटेगरीमधून जर असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल जर तुम्ही ॲप्लिकेबल असेल तर नॉन क्रिमिनल लागेल. एखादी विद्यार्थिनी किंवा महिला संशोधक हँडिकॅप असेल तर त्यांच्याकडे ते हँडिकॅपचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जर तुम्ही नेट, सेट, गेट किंवा MPhil qualify असाल तर त्याचं प्रमाणपत्रसुद्धा असणं आवश्यक आहे. आता मास्टर डिग्रीच्या लास्ट इयरला असणाऱ्या विद्यार्थिनी किंवा महिला देखील यासाठी एलिजिबल आहे, हे आपण वरच्या एका पॉईंटमध्ये सांगितलेलं आहे. PhD entrance taste किंवा पेट परीक्षा पास झालेल्या सर्वांनाच PhDसाठी ॲडमिशन मिळेल याची गॅरंटी विद्यापीठ देणार नाही. ते सगळं डिपेंड आहे वॅकन्सीवर, तुमच्या इंटरव्ह्यूवर आणि सिलेक्शन मेथडवर. फॉर्म भरल्यानंतर किंवा PhDचा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो पूर्ण झाल्यानंतर त्याची कुठलीही हार्ड कॉपी विद्यापीठाला पाठवायची नाही, ती तुमच्याकडे सांभाळून ठेवायची आहे. ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेस ते तुम्हाला आवश्यक आहे, ते तुम्हाला लागणार आहे. आता महाराष्ट्राच्या बाहेरच्या ज्या विद्यार्थिनी असतील किंवा विद्यार्थिनी किंवा महिला संशोधक असतील त्या जर इथं ॲप्लाय करत असतील तर त्यांना महाराष्ट्रामध्ये ॲज अ ओपन कॅटेगरी म्हणूनच हे केलं जाणार आहे, ट्रीट केलं जाणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनची जी लिंक आहे ही 23 तारखेच्या मध्यरात्री बंद होईल. हॉल तिकीट जे आहे किंवा ऑनलाईन ईमेल जे आहे हे तुम्हाला ईमेलवर येणार आहे. त्या पद्धतीने परीक्षेचं स्वरूप तुम्हाला सांगितलेलं आहे. आता परीक्षा देण्याचं मीडियम जे आहे हे फक्त इंग्लिश असणार आहे. मग याच्यामधून फक्त मराठी, हिंदी आणि गुजराती ह्या ज्या 3 लँग्वेज सोडल्या तर बाकी सर्व पेपरचे जे काही मीडियम आहे ते फक्त इंग्लिश असंच असणार आहे.
रिझल्ट लागल्यानंतर कोणीही फोटोकॉपी किंवा रिव्हॅल्युएशनसाठी अप्लाय करू शकणार नाही, असा नियमच SNDT women's युनिव्हर्सिटीने दिलेला आहे. आता ज्या फॅकल्टीचा सिलेबस वेबसाईटवर अपडेट नाही आहे, तर त्यांनी UGC net किंवा NTA नेटचा सिलेबस रेफर करायचा आहे. तर विद्यार्थिनी मैत्रिणींनो आणि महिला संशोधकांनो, अतिशय महत्त्वाची आणि गोल्डन अपॉर्च्युनिटी श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ मुंबई यांनी तुमच्यासाठी आणलेली आहे. तर या संधीचं तुम्ही सोनं केलं पाहिजे आणि या PhD entrance टेस्टसाठी तुम्ही एलिजिबल झालं पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.